नमस्कार मित्रांनो, अतिशय झणझणीत आणि तांब्याच्या डेगमध्ये बनवल्या जाणाऱ्या कंदुरी मटणाचा आस्वाद घेण्यासाठी आपण छत्रपती संभाजीनगर ते अजिंठा रोडवरील हॉटेल निसर्गाला भेट देत आहोत. या ठिकाणी अस्सल घरगुती पद्धतीचे जेवण तुम्हाला चाखायला मिळते. तर या हॉटेलमध्ये kanduri mutton आणि बाजरीच्या भाकरीचा आस्वाद तुम्हाला घेता येणार आहे. हॉटेलचे मालक दत्तात्रय पायगव्हाण यांनी सविस्तर माहिती दिली आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा.
नमस्कार, मी दत्तात्रय शाहूबा पायगव्हाण, राहणार आळंद, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता आपण जे नवीन कस्टमर आहे आपले खानदेशचे असतील, जळगाव, मुंबई, पुण्याकडचे, जे अजिंठ्याला स्पेशली सहली किंवा अजिंठा लेणी पर्यटन म्हणून जे आहे ते बघण्यासाठी येत्या, त्यांच्यासाठी स्पेशली आपण आता एक व्यवस्था केलेली आहे, स्वतंत्र व्यवस्था. त्या ठिकाणी आपण पन्नास ते शंभर लोक वन टाईम बसवू शकतो. तीनशे रुपयात आम्ही अनलिमिटेड जेवण देतो. चिकन, मच्छी आणि अंडा करी अडीचशे रुपयात अनलिमिटेड जेवण देतो. संभाजीनगरकडून येताना आपल्याला फुलंब्री लागतं. फुलंब्रीहून आळंद हे अठरा किलोमीटरवरती आहे. तिथंच आपलं बोरगाव फाट्यावरती हॉटेल आहे.